नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आपण शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. सव्वीस जिल्ह्यांना नुकसान भरपाई वाटप सुरू झालेले आहे, त्याचा जी आर आलेला आहे. तर सव्वीस जिल्हे कोणते याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आता आपण चालू करू. मित्रांनो मित्रांनो हा जी आर राज्यात सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकाच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत शुद्धीपत्रक म्हणजेच जी आर आलेला आहे. तर महाराष्ट्र शासनाचा मित्रांनो हा जी आर आहे. कधी आलेला? दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस मित्रांनो. तर याच्यामध्ये शासन शुद्धीपत्रक काय दिलेलं आहे? सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकाच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी सम क्रमांकाचे दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली. एकूण रक्कम आहे मित्रांनो एकशे सहा कोटी चौसष्ट लक्ष त्र्याण्णव हजार फक्त ऐवजी एकशे बारा कोटी एकोणचाळीस लक्ष एकवीस हजार फक्त इतकी वाचावी. सुधारित प्रपत्र सो सोबत जोडलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर आहे सदर शासन शुद्धीपत्रक विविध विभागाच्या अनौपचारिक सदर क्रमांक एकशे सदतीस दोन हजार चोवीस वय नऊ दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस अन्वये मिळालेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे मित्रांनो. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot G O या संकेतस्थळावर मित्रांनो तुम्हाला भेटून जाईल. तर तर मित्रांनो सव्वीस जिल्हे जे आहेत ते इथे त्यांची नावे दिलेले आहेत, त्यासोबत प्रपत्र म्हणजे सुधारित प्र प्रपत्र दिलेलं आहे. तर याच्यामध्ये प्रपत्रामध्ये काय दिलं आहे? प्रस्ताव दिनांक दिलेला आहे, जिल्हा दिलेला आहे, तुमचा जिल्हा कोणता असेल ते जिल्ह्यांची नावं पण दिलेलं आहे, शेतीचे नुकसान दिले आहे, शेत जमिनीचे नुकसान किती आहे त्याच्याविषयी दिले आहे. त्यानंतर नैसर्गिक आपत्तीमध्ये घरे पूर्णतः क्षतिग्रस्त झाले असल्यास कपडे तसेच घरगुती भांडी वस्तूकरिता अर्थसहाय्य भेटणार आहे याच्यामध्ये. त्यानंतर मूर्त जनावरांचा मद मदत, कुक्कुटपालन, शेडच्या नुकसानीसाठी मदत पण भेटणार आहे. आणि त्यानंतर दोन दिवसापेक्षा अधिक कालावधीकरिता क्षेत्र घर पाण्यात बुडाले असल्यास, घर पूर्णतः वाहून गेले असल्यास, पूर्णतः क्षतिग्रस्त झाली असल्यास अनुदान भेटणार आहे. त्यानंतर हस्तकला, हातकामगार, कारागीर, बाराबुल्लेदार यांना मदत भेटणार आहे. त्यानंतर मत्स्य व्यवसायाच्या नुकसानासाठी करिता अनुदान पण आहे. दुकानदार, टपरेदार यांना सुद्धा मदत आहे मित्रांनो. आणि राहत शिबिर एकूण किती अमाऊंट आहे ते इथं दिलेलं आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये आता कोकण विभाग दिलेला आहे मित्रांनो. कोकण विभागामध्ये कोणते जिल्हे आले आहेत? रायगड, सिंधु सिंधुदुर्ग, ठाणे, ठाणे, रत्नागिरी, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे जिल्हे दिलेले आहेत. जिल्ह्यांच्या पुढे बाधित क्षेत्र आणि त्यांचे नुकसान भरपाई काय आहे ती इथे दिलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरा खाली आलेला आहे कोकण एकूण त्यानंतर ठाणे, उप मुंबईनगर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, चंद्रपूर आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर खाली परत यायचं आहे. खाली आल्यानंतर नागपूर आहे, नागपूर जिल्ह्यामध्ये. त्यानंतर वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली. तसंच खाली आल्यानंतर मित्रांनो नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर परत छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव. तसंच खाली आल्यानंतर कोल्हापूर, अमरावती. मित्रांनो, असे सव्वीस जिल्ह्यांची यादी दिलेली आहे. तर तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का बघा आणि इथे तुमची तुमचं गावाचं नाव, जिल्ह्याचं नाव काय असेल ते इथं अमाऊंट दिली असेल ते बघून घेऊ शकता. याचा जी आर मित्रांनो मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.